नमस्कार. आज मांडवगण फराटा येथे गल्लोगल्ली व घरोघरी यांचा व्यावसायिकांच्या माध्यमातून संपर्क येत असतो आणि मांडवगण फराटामध्ये अनेक घटना ह्या घडत असताना मात्र अशावेळी आपल्याकडे नेमकी तपासकामी अथवा ओळखी इतर भागातून महाराष्ट्रीयन असोत, उत्तर प्रदेश, बिहारी असोत, यांच्याबाबतचा कोणताही आपल्या ग्रामस्थांना माहिती देता येत नाही आणि प्रत्यक्षात मात्र हे लोक येत असतात गावात, तर त्याबद्दल आपण त्यांची माहिती घेणार आहोत, परिचय करून घेणार आहोत. दादा, नाव सांगा आपलं.
समीर खान.
संपूर्ण सांगा दादा.
समीर अख्तर खान.
बरं, आपण राहता कुठं?
दौंडला.
मूळ गाव आपलं दौंडच ना?
दौंडच.
किती वर्षापासून राहता?
लई वर्ष झाले, वडील विडील सगळे.
बरं, हां, बरं, आपलं त्या ठिकाणी स्वतःचं घर आहे?
हो.
आपला मोबाईल नंबर सांगा.
सेवन टू सिक्स थ्री झिरो टू टू फोर टू फोर.
हां. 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 हां, पुन्हा एकदा सांगा दादा.
सेवन टू six three zero two two four two four.
हं. हं. बरं, आपण हा व्यवसाय करत आहात, याला प्रतिसाद कसा आहे? व्य व्यवसाय करता आपण, प्रतिसाद कसा आहे?
चांगलं आहे. चांगलं आहे.
बरं, मांडवगण फराटामध्ये किती दिवसापासून येत आहे आपण काय?
आठ दिवस.
आठ आठवड्याला येता का?
आठवडा. हो.
तर किती वर्षापासून आतापर्यंत?
आहे, कमी कमी मला तीस पस्तीस वर्ष झाले.
हा, मांडवगणमध्ये येत आहे.
हां, अख्खे अख्खे मांडवगणला ओळखते मला.
हां, नाही.
त्याची नाही लई ओळख आहे.
खूप छान प्रतिक्रिया दिली, धन्यवाद. एक आपली ओळख म्हणून आम्हाला एक कसं असतं, आमच्या मांडवगण फराटामध्ये दिवसाढवळ्या भरपूर काही घटना घडतात आणि आपण जे घरोघरी जाता तर असे काही बऱ्याच प्रमाणातील व्यापाऱ्यांकडनं हा हे कृत्य होत असतं, परंतु आपण आपला परिचय खूप छान दिला, त्याबद्दल मांडवगण फराटा ग्रामस्थांच्या वतीने आपले धन्यवाद.
Thank you.